शेतकऱ्यांचा विरोध डावलून सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी पाडली. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं विमान कुठं उतरणार, असा खोचक सवाल आमदार रोहित पवार यांनी केला.
ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेतील अक्षता सोहळ्यासाठी आमदार रोहित पवार हे रविवारी सोलापुरात होते. श्रमिक पत्रकार संघात त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. याप्रसंगी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष भारत जाधव, माजी महापौर महेश कोठे, प्रशांत बाबर, अक्षय वाकसे, सरफराज शेख यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना आमदार रोहित पवार म्हणाले की सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी पाडली नसती तर शेतकऱ्यांच्या हातात तीनशे रुपये अधिक मिळाले असते. हाच पैसा सोलापूरच्या व्यापारात खर्च झाला असता. शेतकऱ्यांना डावलून सिद्धेश्वर साखर कारखान्याची चिमणी पाडली. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं विमान किंवा हेलिकॉप्टर याच विमानतळावर उतरणार की इतर ठिकाणी उतरणार हे बघावं लागेल, असा खोचक सवाल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी केला. भाजप उजनीच्या पाणी नियोजनात कमी पडला आहे असं गरज नसताना पाणी सोडलं. भाजपला नियोजन जमत नाही, केवळ थातूर मातूर बैठका घेतात. पालकमंत्री शहरात कधीतरी येतात. महापालिकेवर प्रशासक आहे, त्यांना लोकांना काय हवं माहिती नाही, केवळ धतिंग सुरू आहे. पालकमंत्र्यांना सामान्य माणसांना भेटू दिलं जात नाही, हे दुर्दैव आहे, असंही आमदार रोहित पवार म्हणाले. शरद पवार यांनी प्रकृतीची चौकशी करण्यासाठी विजयसिंह मोहिते पाटील यांची भेट घेतली होती. या भेटीमुळे मोहिते पाटील कुटुंबातील व्यक्ती राष्ट्रवादीचा माढा लोकसभेचा उमेदवार होऊ शकेल असं म्हणता येणार नाही. पण भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि भाजपच्या इतर इच्छुकांमध्ये उमेदवारीवरून काय होतं हे आम्हाला बघावं लागेल. धैर्यशील मोहिते पाटील आम्हाला भेटलेले नाहीत, त्यांच्याबद्दल काही निर्णय व्हायचा असेल तर तो वरिष्ठ पातळीवरच होणार, असंही आमदार रोहित पवार म्हणाले. मी सोलापूर लोकसभा मतदारसंघावर दावा केला नव्हता, पण कार्यकर्त्यांनी मत व्यक्त केलं होतं. सोलापूर लोकसभेसाठी तीन सर्व्हे करण्यात आले. या तिन्ही सर्व्हेमध्ये महाविकास आघाडीच्या बाजूनं कौल आहे. दरम्यान आमदार रोहित पवार यांनी पार्क स्टेडियमला भेट दिली. यावेळी जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष तथा माजी आमदार दिलीप माने हे सोबत होते. दिलीप माने हे क्रिकेट आणि सामाजिक विषयांसाठी आमदार रोहित पवार यांना भेटले. दिलीप माने यांच्यासोबत कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही असं स्पष्टीकरण आमदार रोहित पवार यांनी दिलं.
महाराष्ट्रामध्ये कुठलंही विभाग जर तुम्ही घेतलं तर त्या विभागामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. आरोग्य विभागामध्ये हा जो आठ हजार कोटीचा रुग्णवाहिका खरेदीमध्ये झालेला जो भ्रष्टाचार आहे तो तर असेलच, कारण का विरोधी पक्ष नेता त्याच्यावर बोलत आहेत. पण त्याच्या आधी जे काही हॉस्पिटल चालवले जातात त्याच्यामध्ये सुद्धा एका प्रकारचा करार हा राज्य सरकार दरवर्षी जे साठ कोटीपर्यंत करत होती, फायनान्स मिनिस्ट्रीला न सांगता तो करार हा साठ कोटीवरनं कुठेतरी सहाशे कोटी वर्षाला नेण्यात आला होता. फायनान्स मिनिस्ट्रीला ते माहीत होतं नाही का नव्हतं माहिती हे आपल्याला सांगता येणार नाही, पण आम्हाला जे कळालंय फायनान्स मिनिस्टरला न सांगता, त्या विभागाला विश्वासात न घेता, नाहीतर महत्त्व न देता आरोग्य विभागाने स्वतःच्या पातळीवर त्यांनी तो कॉन्ट्रॅक्ट काढला होता. आम्ही मुद्दा तो अधिवेशनामध्ये आणि मीडियासमोर मांडल्यानंतर त्याच्याचबरोबर संजय राऊत साहेबांनी हा मुद्दा जेव्हा मीडियामध्ये घेतला तो कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल करण्यात आला होता. म्हणजे आरोग्य विभागामध्ये लोकांना सेवा देण्यापेक्षा पैसे आपल्याला कसे काढता येतील, भ्रष्टाचार कसा करता येईल, तिथे असणारे नेते व तिथे असणारे अधिकारी तो प्रयत्न करत आहेत असं आमचं साफ म्हणणं.